नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज दिवस आहे बुधवार आणि आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जाव हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आता मी साफसफाईला सुरुवात केली. ही वेळ सकाळची होती, मुलं काही झोपून उठायचेच होते. त्याआधीच मी झाडझूड करून टाकली आणि आंघोळ करून घेतली. आज काही फरशा पुसल्या नाही, कारण मला पूर्णपणे साफ हॉल आणि पूर्ण रूमात साफ करायच्या होत्या, त्यामुळे. आणि पडद्यापासूनच साफसफाईला सुरुवात केली. पहिले पडदे आणि सोफ्याचे कवर काढून घेतले. त्यानंतर ते पाण्यामध्ये वॉशिंग पावडर टाकून भिजत घालत ठेवले आणि तोपर्यंत मसाले भात बनवून घेतला कपडे भिजेपर्यंत.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. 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 It's me, it's me, it's real me.
हे सर्व करेपर्यंत 7:30 वाजले होते. त्यानंतर हे आणि सासूबाई उठल्या. मग त्यांना दोघांना चाय मांडून दिला आणि त्यांना चाय दिल्यानंतर नंतर मी कपडे धुवायसाठी गेली.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me. It's me, it's me,
शेजारच्या काकू आल्या, त्या म्हणाल्या, इतका आभाळ असून कशाला कपडे धुवायसाठी काढले. त्या बोलत होत्या आणि मी कपडे धुत होती. असे करता करता माझे कपडे पूर्ण झाले. त्यानंतर मी ते मशीनमध्ये सुकवले आणि वरती वाळत घालण्यासाठी नेले. पूर्ण कपडे वाळत घातले तोपर्यंत थोडंसं ऊन निघालं होतं. पूर्ण कपडे वाळत घातल्यानंतर खाली आली आणि हॉलमधली झाडझूड केली, वरची भिंतींची पूर्ण. आणि आता खालची साफसफाई करायची होती, परंतु सोफा खूप मोठा असल्यामुळे मला एकटीला काही तो ओढत नाही, दोघं जणाला पण ओढत नाही, म्हणून यांना आवाज दिला. तोपर्यंत मी झाडझूड केली. आणि याचा दुसरा भाग हा समोरच्या व्हिडिओमध्ये येईल तुम्हाला. तोपर्यंत इथेच थांबते मी. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.